तर एक मोठी बातमी, कालपासून मराठवाड्यात जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आहे. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील लोहगाव येथील गावठाण हद्दीतील पाझर तलाव फुटलेला आहे. त्यामुळे थेट शेतात पाणी घुसून शेकडो एकर जमिनीतील पिकांचं नुकसान झालंय. तसंच तलावातील घरात देखील पाणी शिरलेलं आहे. दरम्यान हे विदारक चित्र विलास कदम यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे. पाझर तलाव फुटल्यानं पाणी थेट गावात घुसलं. गावात अनेक भागात पाणीच पाणी बघायला मिळत आहे. इतिहासात पहिल्यांदाच या गावातील नागरिकांनी गावात पाणी घुसल्याचं चित्र पाहिलं. कालपासनं मराठवाड्यात होत असलेला पाऊस गावकऱ्यांच्या मुळावर उठला आहे. या पावसामुळे नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी आता गावकरी करतायत. तर आपण ड्रोनचे दृश्य खास NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघतोय. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात मुसळधार पाऊस, पैठणच्या लोहगावमध्ये पाझर तलाव फुटलाय. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेत. मोहसिन,
सौरभ, कालपासून म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील अनेक भागात म्हणजे गेल्या चोवीस तासात पैठण तालुक्यातील दहा मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आणि त्यापैकी एक लोहगाव आहे. लोहगावमध्ये काल तलाव फुटला रात्रीच्या पावसामुळे आणि या तलाव फुटल्यामुळे परिसरात जो गाव आहे लोहगाव, या गावात अक्षरशः गावात पाणी घुसलं, लोकांच्या घरात पाणी घुसलं, शेतीमध्ये पाणी घुसलं आणि त्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पहिल्यांदाच एवढा पा-, पाणी त्यांनी या गावात पाहिलेलं आहे. गावात थेट पाणी घुसण्याची पहिल्यांदाच घटना घडलेली आहे. त्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि हे सगळे दृश्य आपण ड्रोनच्या माध्यमातून पाहतोय. अत्यंत बिकट आणि वेदनादायी सगळी परिस्थिती पाहायला मिळते, कारण यापूर्वी देखील सुरुवातीच्या काळात जोरदार पाऊस झाला होता आणि त्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. उरलं सुरलं जे पीक होतं ते या कालच्या पावसामुळे पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. पीकच नाही तर अक्षरशः म-, जी शेतीमधली जमीन आहे ती देखील वाहून गेलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. मात्र हे नुकसान आता, अ, भरून निघणारं नाहीये. प्रचंड असं हे शेतकऱ्यांचं नुकसान आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. मोहसिन, असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. अजून एका बातमी संदर्भात तुमच्याकडनं अपडेट्स घ्यायचे आहेत.